एक महिन्यापूर्वीच मला पप्पू भेटला. पप्पूनी या विषयाची मला तलाठी कार्यालयात सगळी व्यवस्थित माहिती दिली. माहिती दिल्यावर मी त्यांना त्याच वेळेस तुम्हाला भेटायला सांगितलं होतं, पण त्यावेळेस ते काय आले नाही, ते कागदपत्र काढत बसले. आता यांची मांडणी अशी चुकती आहे. विषय असा आहे का वाळुंजवाडी हे जे ग्रामस्थ आहेत यांच्या ज्या इथं वेगवेगळ्या गटातल्या जमिनी आहेत, जे कोण व्यक्ती हेतू परस्पर हे करतंय त्यांनी काय केलंय, यांचा सर्वे केलाय, कोण मयत आहे, कोण विस्थापित आहे, कुणाच्या बहिणींची नावं नोंदवली नाही, कुणाचे हक्क सोड केले नाही, कुणाचे सावत कोण आहे का, ह्या सगळ्या जुनी उकळून काढून त्यांच्याकडे जायचं, त्यांना भेटायचं.
घरी जायचं,
समजा आता त्या लेडीज थकल्या असतील तर तिथं काय मुलांकडं असतो, काहींचे नव वेगळ्याच्या व्यसनाच्या असेल तर त्यांना हाताशी द्यायचं, थोडासा मोह दाखवायचा, त्यांची नावं त्यांना अर्ज करायला लावून त्यांची नावं वारसमध्ये त्या सातबारा चढवायला लावायची आणि कालांतराने त्यांच्याकडून त्यांच्या हिश्श्यापुरतं साठेखत मारायचं.
खरीद किती मारले?
खरेदी खत मारले, समजून घ्या. आता ही तुमची मांडणी काय होते, तुम्ही ज्यावेळेस दादांकडे न्याय मागायला आले तुम्ही नीट व्यवस्थित मांडणी केली पाहिजे. काय केलंय त्यांनी, ह्यांचं असं म्हणणं आहे, यांच्या पप्पूच्या यांच्या ग्रामस्थांच्या संपर्कात आल्यानंतर मला कळालं, एक सातबारा असा बनवला गेलाय का जो सातबारा जुन्नरला भूमी अभिलेखमध्ये अर्ज केल्यावर भेटत नाही.
सातबारा नाही, फेरफार.
आता फेरफार जो त्याचं उत्तर यांनी लेखी आणलंय, बोलले मला काय अजून दाखवलं नाही. परंतु जर सदरचा फेरफार तिथं उपलब्ध नाही आणि नोंदी जर त्याच्या आधारे घातल्यात असं यांचं म्हणणं आहे, तर मी यांना काय म्हटलं, तुम्ही दादांपुढं मीडियापुढं हे सगळं व्यवस्थित मांडणी करा. जर तुमच्यावर अन्याय होतोय तर तुमचा व्यवस्थित ताळेबंद असावा, मांडणी व्यवस्थित असावं, कागदपत्र आल्याशिवाय तर काय नाही, परंतु ह्याला तुम्ही वाचा फोडू शकताय. कारण कसं आहे, कागदोपत्री जर प्रशासकीय दरबारात गेलं ना दादा, तिथं येळजळीत घालावं लागतं आणि सर्वसामान्य माणसाची दखल तेवढ्या ताकदीने होत नाही. पण तुम्ही आमदार राहिलेत, या गावचे सुपुत्र आहे, शेतकऱ्यांचे काही तुम्ही ज्या वेळेस तिथं एक फोन करता त्यावेळेस त्याची दखल घेतली जाते. ऑलरेडी काय होते, हरिशेठ भावनिक होऊन हे प्रशासकीय काम होत नाही. तुम्ही दादांपुढं ती कागदपत्र व्यवस्थित मांडा. यांनी काय केलंय, अभ्यास केलाय आणि शोधतायत. एखाद्या सावध कसं गुन्हा करायच्या वेळेस शोधलं जातं तसं शोधलं जातंय, कोण नडलंय कोण आडलंय. आता त्या ताई म्हटल्या मी बुवा नवरा व्यसनात आहे म्हणून मी तिकडं होते, त्या दरम्यान इकडं झालेल्या गोष्टी. आता कुठे आडबाजूला गेलं ना, पड रानाला टेकाडा टोकाडा लाख रुपये गुंठ्याचा भाव चाललाय. तुमचे 5 आणि 10 आणि सुद्धा आता हायवेटच जमिनी भेटत नाही. त्या जमिनी सुद्धा माझं काय म्हणणं, ही प्रवृत्ती वाईट आहे का, कोणाच्या ताटातलं हिस काढावं, हा न्याय व्हावा तुमच्याकडून. तुम्ही ही प्रोसिजर समजून घ्यावी, तुम्ही मीडियाला पण सगळे कागदपत्र द्या, कारण ते सुद्धा जनमानसात, नेतृत्वांपुढं, इवन प्रशासनापुढे या गोष्टी व्यवस्थित मांडतील. तुमची मांडणी चुकतीये, कारण झालेला अन्याय नुसता भावनिक होऊन मांडून होत नाही, तो व्यवस्थित मांडा. कारण ह्या प्रत्येकाच्या सातबाऱ्यावर त्यांच्या आत्या ज्या मयत आहेत त्यांची नावं आलीत, काहींच्या आतून अजून आहे ना खातेफोड झालेले नाही, वाटप झालेले नाही, फाळणी फोड नाही, या सगळ्याचा ते अभ्यास करतात दिवस रात्र तेवढंच आहे तलाट्याकडे बसाय. आणि ह्याच्यामध्ये तलाठी, मंडल अधिकारी आणि हाताखालचे कर्मचारी बऱ्यापैकी वापरले जातात. आणि त्यानंतर ह्या गोष्टी मग वरती अर्ज केला का तिकडं तहसीलदारपर्यंत काय बघतात, अरे कागद तर दिसतोय पण तो नक्की बनलाय का, तो खरा आहे का? आणि जर परस्पर इकडं बनवलाय एखादा फेरफार आणि तो जर तिकडं सापडत नाही दप्तरी, भयानक बाब आहे. तर दादा विनंती आहे तुम्हाला, या विषयात तुम्ही जातीने लक्ष घालावं आणि व्यवस्थित तुम्ही सगळी कागदपत्र त्यांच्याकडे द्यावी.